Maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मागील 6-7 दिवसापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण करतायत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस त्या ठिकाणी खालावत चाललेली आहे आणि म्हणून त्यांच्या समर्थनात आम्ही हे आज या ठिकाणी Navi Mumbai शहरामध्ये हे आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आत्मक्लेश उपोषण या ठिकाणी करण्याचं कारण असं, कारण 27 जानेवारी रोजी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राज्य सरकारने सगळे सोयरे ची अधिसूचना त्या ठिकाणी या ठिकाणी दिली होती. त्या अधिसूचनेचा गुलाल या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उधळला गेला होता, परंतु दुर्दैवाने अजूनही त्या अधिसूचनेची अंमलबजावणी त्या ठिकाणी सरकारने केली नाही. म्हणून मराठा समाजाची झालेली फसवणूक, ज्या ठिकाणी समाजाची फसवणूक झाली त्याच ठिकाणी आम्ही हे आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषण या ठिकाणी आजपासून सुरू केलेलं आहे.
किती दिवसांचं उपोषण असणार आहे आणि त्याचं म्हणजे?
खरं तर आम्ही आमरण उपोषणाची परवानगी पोलीस प्रशासनाकडे मागितली होती, परंतु पोलीस प्रशासनाने आम्हाला ती परवानगी नाकारली आणि त्यानंतर आम्ही हे 2 दिवसाची जी आत्मक्लेश उपोषणाची परवानगी आता घेतलेली आहे पोलीस प्रशासनाकडून. सरकारने येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर काही निर्णय घेतला नाही तर त्या ठिकाणी हे उपोषण आम्ही कंटिन्यू करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस असेल. मग पोलीस प्रशासनाशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू, नेमकं यामध्ये कशा प्रकारे हे कंटिन्यू करता येईल आणि त्या पद्धतीने आम्ही त्या दृष्टिकोनातून पुढचा निर्णय या ठिकाणी घेणार आहोत.